नाही, पहिले मराठी करतो, पण मला आपल्याला लक्षात असेल की या योजनेच्या बद्दलचा जे काही मत आम्ही त्या काळात मांडलेलं होतं की लाडक्या बहिणीला आमिष दाखवून तिचे मतं घेण्याचा या सरकारचा प्रयत्न आहे, ती गोष्ट आता सत्य निघालेली आहे. 1500च्या जागी 2100 रुपये देण्याचा निवडणुकीमध्ये यांनी शब्द दिलेला होता, त्या पद्धतीने जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं, पण आता 500 रुपये देण्याचा निर्णय हे सरकार करते आहे. म्हणजे लाडक्या बहिणीला फसवण्याचं पाप या लोकांनी केलं. आता लाडक्या बहिणीचा शाप या सरकारला लागल्याशिवाय राहणार नाही. एकीकडे भगिनींना पैसे देण्याचा, लाडक्या बहिणीला पैसे देण्याचा निर्णय घेतला आणि एकीकडे महागाई वाढवून त्या लाडक्या बहिणीला लुटायचे काम, ते पाप करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. त्यामुळे एकीकडे महागाईचा सामना आमच्या लाडक्या बहिणीला करावा लागत आहे, गृहिणीला करावा लागते आहे आणि एकीकडे लाडक्या बहिणीच्या नावानं खापर पडून की लाडक्या बहिणीमध्ये आमचे सगळे पैसे गेले. त्यामुळे आता आमच्या जो विकासाला जे पैसे राहिले नाही, निराधार महिलांना पैसे द्यायला राहिले नाही, अशा पद्धतीच्या बोंबा मारायला सुद्धा या मंत्रिमंडळातले मंत्री मागं पडत नाही असं चित्र आपण पाहतो आहे.